आपण बोलणार आहोत त्या गुप्त ज्ञानाबद्दल जे काशीच्या एका जुन्या मंदिराच्या भिंतींमध्ये शतकानुशतके बंद होतं. हे एक असं ज्ञान आहे ज्यात एक हरवलेलं प्राचीन सूत्र आहे, जे आपल्याकडून दिवसाचे फक्त 3 मिनिटं मागतं. पण ही 3 मिनिटं ही तुमच्या सकाळच्या दिनचर्येबद्दलच्या सर्व कल्पनांना आव्हान देतील. हे एक असं सूत्र आहे जे जर आपण नीट समजून घेतलं तर आपलं नशीब बदलायला 3 वर्ष किंवा 3 महिने नाही, तर घड्याळ लावून फक्त 3 मिनिटं लागतील. आणि हो, ही कोणतीही अतिशयोक्ती नाहीये, हे एक विज्ञान आहे, चेतनेचं विज्ञान.
आपल्या धर्मग्रंथांमधलं हे एक वाक्य, हे फक्त एक वाक्य नाहीये, तर हे संपूर्ण अस्तित्वाचं सार आहे. यथे पिंडे तथा ब्रह्मांडे. याचा अर्थ काय? याचा अर्थ जे काही आपल्या शरीरात आहे तेच या संपूर्ण ब्रह्मांडात आहे. बाहेर ग्रह, तारे, आकाशगंगा आहेत आणि आपल्या आत अब्जावधी पेशी, नसा आणि ऊर्जाचक्रे आहेत. ब्रह्मांड केवळ बाहेरच नाही, ते आपल्या आतमध्येही आहे, एका सूक्ष्म रूपात. मग अडचण कुठे येते? अडचण ही आहे की आपला त्या ब्रह्मांडीय ऊर्जेशी संपर्क तुटलाय. आपण अशा रेडिओसारखे झालो आहोत ज्याचा अँटिना तर आहे, पण तो योग्य फ्रिक्वेन्सीवर ट्यूनच केलेला नाहीये. त्यामुळे स्टेशन असूनही गाणं ऐकू येत नाहीये. आज आपण त्याच अँटिनाला पुन्हा ट्यून करणार आहोत.
जरा डोळे बंद करून एक क्षण कल्पना करा. काशीचा मणिकर्णिका घाट, जिथे जीवन आणि मृत्यू एकत्र नांदतात, जिथे चितांची आगही शांत होऊ लागते, ठीक त्याच वेळी पहाटे 3 वाजून 40 मिनिटांनी ब्रह्मांडाच्या पडद्यामागे एक अशी घटना घडते जी विज्ञानाच्याही पलीकडची आहे. ही ती वेळ आहे जेव्हा शिवाचं डमरू शांत असूनही वाजत असतं. ही एक वैश्विक घटना आहे, एक कॉस्मिक विंडो, एक असं रहस्य जे फक्त प्राचीन ऋषीमुनींना माहीत होतं. त्यांनी जाणलं होतं की या वेळेला एक विशिष्ट ऊर्जा पृथ्वीवर अवतरते आणि जो कोणी त्या क्षणी जागृत आणि ग्रहणशील असेल तो ती ऊर्जा स्वतःमध्ये सामावून घेऊ शकतो.
आपण हजारो व्हिडिओ पाहिले असतील की सकाळी लवकर उठा, यशस्वी लोक 4 वाजता उठतात. पण कुणी हे सांगतं का की उठल्यानंतर त्या पहिल्या काही क्षणांचं काय करायचं? त्या पहिल्या काही क्षणांमध्ये आपल्या आतल्या शिवशक्तीला जागृत कसं करायचं? जर आपण सकाळी 4 वाजता उठूनही तीच चिंता, तोच तणाव आणि तोच मोबाईल फोन तपासत असू, तर आपण ब्रह्ममुहूर्ताला नाही, तर फक्त घड्याळाच्या एका वेळेला निवडलं आहे. ब्रह्ममुहूर्त ही वेळ नाही, ती एक अवस्था आहे, ती एक संधी आहे. आज आपण तेच रहस्य उलगडणार आहोत की त्या संधीचं सोनं कसं करायचं.
चला, आपल्या या प्रवासाच्या पहिल्या भागाची सुरुवात करूया. आपण या शक्तिशाली सूत्रामागे असलेलं मूळ ज्ञान, ते फाउंडेशनल विजडम समजून घेऊ. कारण जेव्हा का हे स्पष्ट होतं ना, तेव्हा कसं हे खूप सोपं होऊन जातं. आपण जाणून घेऊया की ती वैश्विक ऊर्जा मिळवण्यासाठी आपलं शरीर आणि मन कसं तयार करायचं. काशीचं ते गुप्त सूत्र सांगतं की 24 तासांपैकी फक्त 48 मिनिटे, ज्याला आपण ब्रह्ममुहूर्त म्हणतो, तो असा काळ असतो जेव्हा पृथ्वीचा अक्ष एका विशिष्ट कोनात असतो, ज्यामुळे ओझोनचा थर आणि वैश्विक किरणे यांचा आपल्यावर होणारा परिणाम सर्वात शुद्ध आणि शक्तिशाली असतो.
यावेळी हवेत केवळ ऑक्सिजन नाही, तर प्राण वाहत असतो. प्राण म्हणजे काय? प्राण म्हणजे जीवनशक्ती, a vital life force. Oxygen शरीराला जिवंत ठेवतो, पण प्राण चेतनेला जागृत करतो. ही वेळ फक्त लवकर उठून काम करण्याची नाही, तर स्वतःला वैश्विक ऊर्जेशी जोडण्याची, स्वतःच्या आतल्या ब्रह्मांडाला बाहेरच्या ब्रह्मांडाशी ट्यून करण्याची आहे.
या रहस्याला समजण्यासाठी आपल्याला आधी शिवतत्व समजून घ्यावं लागेल. शिव फक्त एक देवता नाही, शिव एक प्रवाह, एक फ्लो आहे. जेव्हा आपण गाढ झोपेत असतो, तेव्हा आपण त्याच शिवतत्वाच्या सर्वात जवळ असतो. तिथे विचार नसतात, चिंता नसते, फक्त शुद्ध अस्तित्व असतं. पण जसा अलार्म वाजतो, आपण झटक्याने उठतो आणि तो संपर्क, तो प्रवाह तुटतो. काशीचा ग्रंथ म्हणतो की ब्रह्ममुहूर्तामध्ये जागे होणे म्हणजे वेकिंग अप नाही, तर अवतरित होणे म्हणजे डिसेंडिंग महत्वाचं आहे. जशी गंगा शिवाच्या जटांमधून हळुवारपणे पृथ्वीवर उतरते, तशीच आपली चेतना झोपेच्या दुनियेतून जागृतीच्या दुनियेत शांतपणे उतरायला हवी. हा बदलच सर्व बदलांची सुरुवात आहे.
या प्रवासासाठी 21 दिवसांचा कालावधी का निवडला गेला? यामागे खोल अंकशास्त्र आणि मानसशास्त्र आहे. आपलं शरीर एक सवयींचं यंत्र आहे. कोणतीही नवीन सवय लावण्यासाठी किंवा जुनी सवय मोडण्यासाठी आपल्या न्यूरल पाथवेजला, आपल्या मेंदूच्या वायरिंगला बदलायला वेळ लागतो. विज्ञान सांगतं की यासाठी किमान 21 दिवस लागतात. पण यामागे एक आध्यात्मिक कारणही आहे. आपल्या शरीरात 7 मुख्य ऊर्जा चक्रे आहेत, बरोबर? आणि प्रत्येक चक्राचे 3 स्तर असतात, शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक. आता बघा, 7 गुणिले 3 किती झाले? 21. ही कोणतीही यादृच्छिक संख्या नाही. या 21 दिवसांमध्ये आपण आपल्या सातही चक्रांच्या तीनही स्तरांना त्या 3 मिनिटाच्या साधनेने शुद्ध आणि संरेखित करणार आहोत.
आता आपण या विश्लेषणाच्या मुख्य भागाकडे, याच्या हृदयाकडे वळूया. मी तुम्हाला ते 3 मिनिटांचे सूत्र सांगणार आहे, जे आपल्या जीवनाची दिशा बदलू शकतं. आपलं मन आणि शरीर पूर्णपणे उघडं ठेवा, कारण आपण आता त्या गुप्त ज्ञानाच्या सागरात डुबकी मारणार आहोत, जिथे विज्ञान संपतं आणि अध्यात्म सुरू होतं. प्रत्येक मिनिटाला आणि प्रत्येक पायरीला काळजीपूर्वक समजून घ्या.
जशी आपली झोप उघडेल, आपल्याला डोळे उघडायचे नाहीत, हलायचे नाही, अंथरुणावरून उडी मारायची नाहीये. पहिला नियम आहे, स्थिरतेतच शिव आहे. पहिल्या 60 सेकंदात म्हणजे पहिल्या मिनिटात आपल्याला आपल्या शरीराला म्हणजेच अन्नमय कोशाला अनुभवायचा आहे. आपली चेतना आपल्या पायांच्या तळव्यांवर न्या, तिथली ऊर्जा अनुभवा. मग हळूहळू वर या, घोटा, पोटऱ्या, गुडघे, प्रत्येक अवयवाला जाणीवपूर्वक अनुभवा. आपलं हृदय धडधडत आहे, आपले फुफ्फुस श्वास घेत आहेत. हे शरीर एक अद्भुत यंत्र आहे. आणि मग महादेवाला धन्यवाद द्या की त्यांनी आज आपली चिता नाही तर चेतना जागवली आहे.
मनापासून कृतज्ञता व्यक्त करा. कृतज्ञता ही सर्वात उच्च फ्रिक्वेन्सी आहे. जेव्हा आपण कृतज्ञतेने दिवसाची सुरुवात करतो, तेव्हा आपण ब्रह्मांडाला संकेत देतो की आपण आणखी घेण्यासाठी तयार आहोत.
आता येतो दुसरा मिनिट, जो सर्वात महत्त्वाचा आहे. हा आहे प्राणमय कोशाचा, आपल्या ऊर्जा शरीराचा काळ. आपलं पूर्ण लक्ष आपल्या श्वासावर आणायचं आहे. श्वास कसा आत येतोय, कसा बाहेर जातोय, फक्त त्याचे साक्षी व्हायचे आहे. ग्रंथ म्हणतो, श्वास ही शिवाची दोरी आहे जी शरीर आणि आत्म्याला जोडते. या दुसऱ्या मिनिटात एक शक्तिशाली कल्पना करायची आहे. कल्पना करा की प्रत्येक श्वासाबरोबर ब्रह्मांडाची सोनेरी तेजस्वी ऊर्जा आपल्या नाकातून आत येत आहे आणि आपल्या शरीराच्या प्रत्येक पेशीला उजळून टाकत आहे. आणि प्रत्येक उच्छ्वासाबरोबर आपल्या शरीरातील सर्व आजार, आळस, भीती आणि नकारात्मकता एका काळ्या धुरासारखी बाहेर पडत आहे. याला शिव श्वासक्रिया म्हणतात. ही केवळ कल्पना नाही, तर एक मानसिक क्रिया आहे जी आपल्या शरीराच्या प्रत्येक पेशीला पुन्हा प्रोग्रॅम करते.
आणि आता येतो तिसरा मिनिट, मनोमय कोशाचा, म्हणजेच जादूचा क्षण. जेव्हा शरीर शांत आहे, श्वास लयीत आहे, तेव्हा आपलं मन थीटा अवस्थेत असतं. ही तीच अवस्था आहे जी गाढ झोपेच्या आणि जागृतीच्या मध्ये येते. आणि या अवस्थेत आपलं अवचेतन मन म्हणजे सबकॉन्शियस माइंड पूर्णपणे उघडं असतं. या तिसऱ्या मिनिटात आपल्याला आपला संकल्प, आपलं ध्येय, आपलं स्वप्न पुन्हा सांगायचं आहे. पण सावध राहा, इथेच बहुतेक लोक चूक करतात. ते म्हणतात, मला श्रीमंत व्हायचंय. ग्रंथ म्हणतो, इच्छा कमतरता दर्शवते. आपल्याला असे बोलायचे आहे जणू ते आधीच घडलं आहे. मी शक्तिशाली आहे, मी माझे ध्येय साध्य केले आहे, शिवाची कृपा माझ्यासोबत आहे. आपल्या यशाचं चित्र, ती भावना इतकं स्पष्टपणे बघा, जसं आपण एक HD चित्रपट पाहत आहोत. त्या यशाची भावना अनुभवा, कारण अवचेतन मनाला शब्द नाही, भावना कळतात.
हे 3 मिनिटांचं सूत्र काही एका दिवसात चमत्कार करणार नाही. त्या गुप्त ग्रंथात 21 दिवसांचं एक चक्र सांगितलं आहे आणि हे 21 दिवस सोपे नसणार. हा आपल्या जुन्या मीचा मृत्यू आणि नवीन मीचा जन्म आहे. हा एक कायापालट आहे. चला तर मग या 21 दिवसांच्या प्रवासाच्या पहिल्या टप्प्याबद्दल जाणून घेऊया, ज्याला ग्रंथ विषपान म्हणतो. आपल्याला हा शब्द जरा विचित्र वाटेल नाही का, विषपान? पण लक्षात घ्या, जेव्हा समुद्रमंथन झालं होतं तेव्हा अमृताच्या आधी हलाहल विष निघालं होतं आणि ते महादेवाने आपल्या कंठात धारण केलं होतं. जेव्हा आपण हे 3 मिनिटांचं तंत्र सुरू करू तेव्हा सुरुवातीचे 7 दिवस आपल्यासाठी खूप कठीण असतील. हे तेच विष आहे जे आपल्या आत वर्षानुवर्षे साचलं होतं. आपला आळस, आपली भीती, आपल्या नकारात्मक सवयी, आपल्या दडपवलेल्या भावना, हे सगळं आता बाहेर येणार आहे. या पहिल्या 7 दिवसात आपला आळस शिखरावर पोचेल. आपलं शरीर बंड करेल, आपल्याला खूप झोप येईल, डोकं जड वाटेल, जुने राग, जुनी दुःख अचानक आठवतील, सोडून देण्याची तीव्र इच्छा होईल. पण आपल्याला नीलकंठ बनायचं आहे.
त्या त्रासाला, त्या झोपेच्या झटक्याला फक्त बघायचं आहे, त्याला प्रतिक्रिया द्यायची नाही. आणि एक विशेष नियम पाळा. उठल्यानंतर पहिल्या तासात मोबाईलची निळी स्क्रीन पाहू नका. ही ती वेळ आहे जेव्हा आपलं तिसरं नेत्र, आपली अंतर्ज्ञान शक्ती सक्रिय होण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याला अंधार, शांतता हवी असते, मोबाईलचा प्रकाश आणि गोंगाट नाही. जर आपण हे 7 दिवस टिकून राहिलो तर आपण आपल्या जुन्या सवयींची कंबर तोडून टाकू.
जेव्हा शरीर थोडं शांत होईल आणि आपण पहिल्या टप्प्यात टिकून राहाल, तेव्हा 8व्या दिवसापासून मनाचा खेळ सुरू होईल. आता आपण प्रवासाच्या दुसऱ्या टप्प्यात प्रवेश करत आहोत, जिथे लक्ष शरीराच्या बंडाळीवरून मनाच्या गोंगाटाकडे वळतं. याला ग्रंथ म्हणतो अघोर दृष्टी.
अघोरचा अर्थ आहे जो घोर नाही, म्हणजे जो साधा, सरळ आहे, ज्यात कोणताही भेदभाव नाही. या टप्प्यात आपल्याला एक तटस्थ साक्षीदार बनायचं आहे. जसं गंगेच्या घाटावर बसून आपण पाण्याला वाहताना पाहतो, ते चांगलं की वाईट याचा विचार करत नाही, तसंच शांत बसून आपल्या विचारांना वाहताना पाहायचं आहे. त्यांना पकडायचं नाही, त्यांच्याशी भांडायचं नाही, फक्त त्यांना जाऊ द्यायचं.
या दिवसांमध्ये आपल्याला अचानक खूप नवीन कल्पना सुचतील, तर कधी खूप जुन्या वाईट आठवणी त्रास देतील. ग्रंथ म्हणतो, विचारांना पकडू नका, त्यांना वाहू द्या. हळूहळू आपल्याला एक विचित्र शांतता जाणवू लागेल. ज्या गोष्टींवर आपल्याला आधी राग यायचा त्या आता निरर्थक वाटतील, कारण आता आपली ऊर्जा मूलाधार चक्रातून, म्हणजे जगण्याच्या संघर्षातून वर येऊन हृदयचक्राकडे जात आहे, जिथे प्रेम आणि करुणा आहे. या दिवसांमध्ये त्या 3 मिनिटांनंतर 5 मिनिटांसाठी डोळे बंद करून ओम नमः शिवायचा मानसिक जप करा, मनातल्या मनात. हा जप आपल्या विचारांना शांत करण्यास मदत करेल.
आता आपण या 21 दिवसांच्या प्रवासाच्या अंतिम आणि सर्वात फलदायी टप्प्यात प्रवेश करत आहोत. या टप्प्यात आपलं आंतरिक कार्य बाह्य वास्तवात रूपांतरित होऊ लागतं. हा तो टप्पा आहे ज्याची प्रत्येक साधक वाट पाहत असतो. याला म्हणतात शिवसायुज्य.
शिवसायुज्य म्हणजे संरेखन किंवा अलाइनमेंट. ही अशी अवस्था आहे जिथे आपला स्वतःचा अँटेना, ज्याबद्दल आपण सुरुवातीला बोललो होतो, अखेर वैश्विक सिग्नलशी पूर्णपणे जुळतो. आपली वैयक्तिक चेतना आणि ब्रह्मांडाची चेतना एकरूप होते. आपण जे विचार करतो, ब्रह्मांड ते प्रत्यक्षात आणायला लागतं. आपण प्रवाहाच्या विरुद्ध पोहणं थांबवतो आणि प्रवाहाबरोबर वाहू लागतो.
15व्या दिवसानंतर आपल्याला अलार्मची गरजच भासणार नाही. आपली आंतरिक घड्याळ, आपलं बॉडी क्लॉक आपल्याला आपोआप पहाटे 4 वाजून 40 मिनिटाला जागं करेल आणि तेही पूर्णपणे ताजेतवाने. आपल्याला योगायोग वाढलेले दिसतील. आपण कोणाची आठवण काढाल आणि त्याचा फोन येईल. आपण एखाद्या कामाचा विचार कराल आणि त्याचे मार्ग आपोआप उघडतील. हा कोणताही चमत्कार नाही. हे फक्त घडत आहे कारण आपला अँटेना आता ब्रह्मांडाच्या सिग्नलशी जुळला आहे. आपले विचार आणि ब्रह्मांडाची इच्छा एक झाली आहे. यालाच संकल्पसिद्धी म्हणतात.
हा 21 दिवसांचा प्रवास इथे संपत नाही. ही तर फक्त सुरुवात आहे. ही एक शक्ती आहे आणि प्रत्येक शक्तीसोबत एक जबाबदारी येते.
या प्रवासाच्या परिणामाबद्दल आणि या नवीन शक्तीसोबत येणाऱ्या जबाबदारीबद्दल बोलणं खूप महत्वाचं आहे. त्या प्राचीन ग्रंथाच्या शेवटी एक चेतावणी लिहिलेली आहे. जर 21 दिवसांनंतर आपण पुन्हा आपल्या जुन्या सवयींकडे परत गेलो, पुन्हा उशिरापर्यंत झोपणे, मोबाईलमध्ये वेळ वाया घालवणे सुरू केले, तर मिळवलेली ऊर्जा हळूहळू नाहीशी होईल, ती लीक होईल, कारण ब्रह्मांड त्यालाच ऊर्जा देतं जो तिचा सदुपयोग करतो. त्यामुळे ही फक्त 21 दिवसांची साधना नाही, तर ही एक नवीन जीवनशैली आहे. ह्या 3 मिनिटांच्या सूत्राला आपली जीवनशैली बनवा. विचार करा, दिवसाच्या 1440 मिनिटांपैकी आपण आपल्या नशिबासाठी फक्त 3 मिनिटे काढू शकत नाही का? हे सूत्र लक्षात ठेवा. पहिले मिनिट, शरीरासाठी कृतज्ञता, ज्यामुळे आपण वर्तमानात येतो. दुसरे मिनिट, श्वासाचे शुद्धीकरण, ज्यामुळे आपण ऊर्जावान होतो. आणि तिसरे मिनिट, संकल्पातून सृष्टीची निर्मिती, ज्यामुळे आपण भविष्य घडवतो.
काशीचं ते जुनं मंदिर आजही तिथेच आहे. गंगा आजही वाहत आहे आणि तो ब्रह्ममुहूर्त आजही दररोज सकाळी आपल्या दारावर दस्तक देतो. फरक फक्त एवढाच आहे की कालपर्यंत आपण झोपलेले होतो, पण आता आपण जागे झालो आहोत. शिव म्हणतात, अहम ब्रह्मास्मी, म्हणजेच मीच ब्रह्मांड आहे. आपण कोणाच्या हातातील बाहुले नाही, आपण स्वतःच निर्माते आहोत. तर मग उद्या सकाळीपासून या कालभेदन यात्रेवर माझ्यासोबत कोण कोण चालणार आहे? कमेंटमध्ये हर हर महादेव लिहून आपला संकल्प नक्की व्यक्त करा, कारण जेव्हा आपण एकत्र संकल्प करतो तेव्हा ऊर्जा अनेक पटीने वाढते. भेटूया ब्रह्ममुहूर्ता.
मित्रांनो, लक्षात ठेवा, प्रत्येक दिवस नवं काही शिकण्याची संधी असते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि Marathi Growth Hubला सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट मला आणखी चांगलं काम करण्याची प्रेरणा देतो.